आणखीन एक मोठी बातमी आहे. जवळपास पंचेचाळीस हजारांहून अधिक शेतकऱ्यांचं सातशे बहात्तर कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील पाच वर्षातील निसर्गाच्या लहरीपणाचा हा फटका बसलाय. कर्ज थकीत असल्यामुळे शेतकऱ्यांची पंचेचाळीस हजार पाचशे त्रेचाळीस खाती ही एन पी ए मध्ये गेलेली आहेत. बँक खाती एन पी ए मध्ये गेल्यानं शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळण्यासाठी मात्र अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांची खाती एन पी ए मध्ये जाण्याला महाराष्ट्र सरकार आणि मुख्यमंत्री एकमेव जबाबदार आहेत असा आमदार कैलास पाटील यांनी आरोप केलाय.
की एन पी एमध्ये जी खाते गेली आहेत किंवा जे शेतकरी आज थक थकबाकीत गेले, ह्याला एकमेव जबाबदार हे महाराष्ट्र सरकार आहे आणि महाराष्ट्र सरकारमधले महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आहेत. कारण त्यांनी आश्वासन दिलं होतं की जर आमचं सरकार परत आलं तर सातबारा कोरा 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 असं तीन वेळा म्हणले होते. त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी त्यांना मतदान केलं, त्यांना परत मुख्यमंत्री पदावर बसवलं. आणि त्यानंतर आतापर्यंतचे जे अनुभव आहेत की आजपर्यंतचा कर्जमाफीचा लाभ हा कर थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळतो. जर तो शेतकरी चालू बाकीत गेला तर त्याला कर्जमाफीचा लाभ मिळत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक म्हणजे आपला कर्जमाफीपासून आपण वंचित राहू नये ह्या उद्देशानं न त्याची चालू बाकी केलेली नाही आणि त्यामुळं हे शेतकरी थकबाकीत गेले आणि त्यांचं एन पी एचं प्रमाण वाढलेलं आहे. मग ह्याला जबाबदार मुख्यमंत्र्याचा खोटा शब्द आहे असं मला वाटतं.